अरे बाला, बाला काय झाला? अरे बाला, ते कीर्तनकार सांगत होते श्रीकृष्ण सुद्धा खोटा बोलला त्या महाभारतामध्ये द्रोणाचार्यांना. खोटा बोलला चालते काय? तुला काय वाटते, खोटा बोल चालते काय? हां.
अरे बाला, श्रीकृष्ण खोटा नाही बोलला. महत्त्वाची गोष्ट, तू म्हणतोय ना श्रीकृष्ण खोटा बोलला, म्हणजे गुरु द्रोणाचार्य समोर ते खोटं बोलले, ती खोटं नव्हतं, ते नरोवा कुंजरवा होता. नरोवा कुंजरवा म्हणजे नर होता की हत्ती होता, मनुष्य होता की हत्ती होता. हे ज्यावेळी शब्द उच्चारले गेलेत ना त्यावेळी श्रीकृष्णाने शंखवादन केलं. आणि हे जे शब्द आहेत उच्चारलं कोणी होतं तर धर्मराजाने, युधिष्ठिरने. कारण आयुष्यात त्यांनी कधी खोटं बोललं नव्हतं. म्हणून गुरु द्रोणाचार्यांनी विचारलं की बाबा ही जी बातमी आली माझ्या कानावरती, अश्वत्थामा मारला गेला, हे खरं आहे का? त्यावेळी ज्यावेळी युधिष्ठिर सांगत होता त्या बातमीबद्दल, ती न्यूज देत होता, त्यावेळी ह्या शब्दाच्या वेळेला म्हणजे युधिष्ठिर काय म्हणाला, तो नर होता की हत्ती होता हे माहिती नाही, नरो वा कुंजरो वा. हा ज्यावेळी जे वाक्य, हे शब्द ज्यावेळी उच्चारले गेले त्यावेळी शंख वाजवला गेला आणि ते शब्द विरून गेले त्या शंखाच्या ध्वनीमध्ये, आवाजामध्ये. आणि सुरुवातीचा आणि शेवटचं फक्त ऐकलं कोणी, गुरु द्रोणाचार्यांनी. आणि ते समजलेत की आपला मुलाचा मृत्यू झालाय, तो मारला गेलाय. तर लक्षात आलं का? मग खोटं बोललेत का श्रीकृष्ण? खोटं बोलायला भाग पाडलं का? तर नाही. तर त्यांनी पुऱ्या आयुष्यामध्ये, पुऱ्या जीवनामध्ये फक्त खरं सांगितलं, फक्त खरं सांगितलं, सत्य बोलले ते. पण बऱ्याच वेळा बोलताना त्यांनी अर्ध सत्य सांगितलं असेल. अर्ध सत्य जर तुम्ही महाभारत उघडून बघितलात आणि श्रीकृष्णाची भूमिका बघितली, कृष्णनीती बघितली, तर त्यांनी बऱ्याच वेळेला अर्ध सत्य सांगितलं. त्यामुळे त्याला तुम्ही म्हणू शकत नाही ते खोटं आहे म्हणून. पूर्ण सत्य सांगितलं. समोरचा संभ्रमित झाला आणि त्यानंतर त्याचा अंत झाला, त्याचा नाश झाला किंवा ती गोष्ट, ती घटना घडून गेली. आणि ह्या गोष्टी का केल्या तर अधर्माचा नाश करण्यासाठी, अधर्माला समूळ नष्ट करण्यासाठी. महाभारतातील युद्ध हे कसलं होतं तर धर्म आणि अधर्माचं युद्ध होतं. आणि धर्माला विजय करण्यासाठी ही घेतलेली एक भूमिका होती श्रीकृष्णाची. त्यामुळे ते खोटं नव्हतं, ते सत्यच होतं.
नियम कोणी मोडलेत? तर ह्यांनी मोडलेत, कौरवांनी मोडलेत. आणि जे कौरवांनी नियम मोडावेत त्याला भाग पाडलं श्रीकृष्णाने. कारण जर ह्या युद्धामध्ये धर्माचा विजय घडवून आणायचा असेल आणि यांचा शक्तिपात करायचा असेल, शक्तिपात कारण सगळे शक्तिवान होते, शूरवीर होते, लढवय्ये होते, त्यांचा शक्तिपात करायचा असेल तर युद्धाचे नियम तोडणे गरजेचे होते. कारण का, धर्माचा विजय घडवणे आवश्यक होतं आणि अधर्माचा समूळ नाश करणं गरजेचं होतं. मग धर्मासाठी सगळं जायज आहे, धर्मासाठी, लक्षात घ्या, अधर्मासाठी नव्हे. मग तू परत काय प्रश्न केलास की खोटं बोललेलं चालते का? अरे बाला, खोटं जर ते तुला पटत असेल, तुझ्या मनाला ते रुचत असेल, ते तुला मान्य असेल, तुझ्या मनाने ते स्वीकारलं असेल तर ते खोटं बोल ना, तू बिनधास्त खोटं बोल. पण ते मन तुझं स्वीकारते का? मन ते मान्य करते का? तू जर खोटं बोललास, आता तू मला खोटं बोललास, एखादी गोष्ट तू खोटं बोललास, ते तुला माहिती आहे ते खोटं बोललास आणि मला ती गोष्ट खरी वाटली आणि ती मी स्वीकारली, पण तुझ्या नजरेत तुला माहिती आहे की ते आपण खोटं बोललोय. ह्या राजेश भाऊंना आपण जे बोललोय ना ते त्यांना जरी पटलं असेल, मान्य झालं असेल, पण ते आपण खोटं बोललोय हे तुझ्या मनाला ती गोष्ट लागत राहणार, टोचत राहणार. ती त्या गोष्टीमुळे तू स्वतःला दोष देत राहणार. भले त्या क्षणिक फायदा मिळवण्यासाठी, क्षणिक तुला मतलब साधण्यासाठी तू खोटं बोललायस, पण अनंत कालापर्यंत तुझ्या शेवटच्या श्वासापर्यंत त्या गोष्टी तुला आठवणार, तू काय काय खोटं बोललायस आयुष्यात आणि कसं काय ते तू समोरच्याला लुबाडलंयस, फसवलंयस, समोरच्याचं नुकसान केलंयस, हे तुला आठवणार. म्हणजे दुश्मन कोण झाला? तू स्वतः आहेस. जसं आपण स्वतःवरती प्रेम करतो, म्हणून काय म्हणालो, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार, झाला मानव या संसारी आपुला आपण वैरी. मग तो आपला स्वतःचा आपण वैरी आहोत का? आणि तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी, मग खोटं बोलायचं का? हे ठरव ना तू. तुला काय वाटते? खोटं बोलून तू क्षणिक सुख मिळवू शकतो, क्षणिक फायदे मिळवू शकतो, क्षणिक तुझा विजय होऊ शकतो. जसा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये क्षणिक विजय झाला, पण त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पराजयच स्वीकारावा लागला त्या खोट्या लोकांना, विरोधकांना.
सरळ साधी गोष्ट आहे, क्षणिक. मग क्षणिक सुखासाठी खोटं बोलायचं का आणि त्याचा पाप डोक्यावर घेऊन चालायचं का? ते ओझं डोक्यावर घेऊन चालायचं का? तुला काय वाटतं? जर ते स्वतःच्या स्वतःच्या मनाला मान्य असेल, स्वतःला रुचत असेल, स्वतःला पचत असेल तरच खोटं बोला. मग ते पचते का, रुचते का, की तुमचं मन मान्य करते का, हे ठरवा ना. करते का? नाही ना. मग का खोटं बोलावं? का खोटं बोलावं? सत्य बोलावं, वास्तव बोलावं. म्हणून मी माझे 3 चॅनल चालवतोय ना, त्याच्यावर बोलायचं तरी काय, तर वास्तव, वास्तवावर बोलू काहीतरी. हा झाला राजकीय विश्लेषण करताना आणि सनातनी वास्तव. आणि मी वास्तव ठेवतोय, सत्य ठेवतोय, खोटं रेटत नाही आहे. याही चॅनलवर जाऊन जाऊन बघ जरा व्हिडिओ मला, तर तुझ्या लक्षात येईल खरं बोलायचं की खोटं बोलायचं. मग निर्णय तुला घ्यायला सोपं पडेल, खोटं बोलायचं की खरं बोलायचं. काय वाटते तुला, खोटं बोलणार का की खरं बोलणार? निर्णय घे. मला लक्षात आलं का, खोटं बोलायचं का, काय रेटून बोलायचं, किती रेटून बोलायचं, तुझी मर्जी.